हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या Anuved चॅनलवर. तर आत्ताच आम्ही गंगापूरला आलेलो आहे. तर इकडे यायचं कारण म्हणजे आज माझ्या आजीची पुण्यतिथी आहे, तर तिची सहावी पुण्यतिथी आहे. त्यानिमित्ताने आज जेवणाचा कार्यक्रम आणि जेवण झाल्यानंतर भजन याचा कार्यक्रम आहे. आणि आज त्यांच्या पण येणार आहे. आणि आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर मी चालले वांगी बटाटे घ्यायला. चला जाऊ. आजचा मेनू आहे वांग बटाट्याची भाजी, वरण भात, शिरा, पोळी. बस. चला, बाजारात जाऊन येते मी.
Bye.
Bye bye.
ते टाकू याच्यात.
वहिनींचे आगमन झालंय भाजी करायला.
एक चांगलं 4 तास झोप काढून आलाय.
चार नाही झाले, 2:30 वाजता झोपले होते आता.
मला तर
पण झोप लागली आणि धडपडून उठले मी आता. आता नाही आवाज दिला.
वांग बटाट्याची पिवळी शेंगदाण्याची भाजी बनवायची आहे, तर त्याच्यासाठीची ही संपूर्ण तयारी केलेली आहे. तर त्यासाठी जवळजवळ 60 ते 70 लोकांचा हिशोब आहे भाजीचा. तर त्यासाठी आलं लसूण पेस्ट तयार केलेली आहे. आता खोबरं दळतात आहे आणि त्यानंतर शेंगदाणे दळायचे आहे. मम्मी आणि आत्या इथे वांगे आणि बटाटे कापून ठेवतायत पाण्यामध्ये. पाण्यामध्ये टाकतायत जेणेकरून काळे पडणार नाही. आणि आता वहिनी भाजी बनवणार.
हॅलो. तर आता आमच्या कविता वहिनी आहे, त्या पोळ्यांसाठी तर एक्सपर्ट आहे, पण त्यांच्या भाज्या पण खूप छान होत्या. त्या सर्व ठिकाणी मस्त भाज्या करतात. त्यांची खूप हे होती, स्तुती होती प्रत्येक ठिकाणी. आता त्यांची रेसिपी बघू आपण, कविता वहिनीच्या भाजी.
त्या याच्यातून घे तेल.
वहिनी, धरा, काढा.
वांग बटाट्याची भाजी स्पेशल आचारी.
थोडंसं पाणी टाकून भाजी शिजत ठेवलेली आहे. त्यानंतर ती भाजी थोडीशी शिजत आल्यानंतर त्यात आता शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे पाणी टाकून दळून. तर कूट टाकल्यानंतर भाजी 10 ते 15 मिनिट फक्त उकळून द्यायची आणि त्यानंतर भाजी छान अशी झालेली आहे. तर भाजी झाली आहे आणि इथे डाळ पण झालेली आहे. पीठ पण भिजवून ठेवलेलं होतं पोळ्यांसाठी. तर भाजी टाकल्यानंतर इकडं पोळ्या पण सुरू करून दिलेला होता आणि पोळ्या झाल्यानंतर रवा करायचा आहे. तर मम्मीच्या इथले किचन खूप मोठं आहे, तिथे 7 ते 8 बायका आरामशीर स्वयंपाक करू शकतात, एवढं मोठं किचन आहे. तर इथे सर्वजण किचनमध्येच बसलेले होत्या. इकडं पोळ्या चालूच होत्या, पोळ्यांना वेळ लागतो त्याच्यामुळे एका शेगडीवर पोळ्या आणि आता इथे दुसरी शेगडी लावली आहे, तिथं शिरा करायचा आहे. तर शिरा जास्त लोकांचा आहे, 1.5 किलोचा शिरा करायचा आहे. आणि जास्त शिरा करायचा असेल तर उकळीचा शिरा करायला सोपं पडतं, डायरेक्ट पातेल्यात करता येतो तो. तर इथं आत्या आहे, ती शिरा करते आहे उकळीचा. तर उकळीचा म्हणजे आधी पाण्याला उकळ येऊन द्यायची, मग त्यात रवा टाकायचा. तर तिने आता लहान्या काकूने छान असा रवा भाजलेला आहे तांबूस रंग येईपर्यंत. आणि आता हिने तिथं पाणी ठेवलं आहे, त्यात तूप टाकलेलं आहे आणि तुपामध्ये आपले काजू बदाम ते साहित्य टाकलं आहे आणि आता पाण्याला उकळी आली आहे. त्यानंतर याच्यात रवा टाकलेला आहे. रवा टाकल्यानंतर तो व्यवस्थित हलवायचा आहे, सर्व पाणी रव्यात शोषून घेत नाही तोपर्यंत व्यवस्थित हलवत राहायचं आहे. आणि 7 ते 8 मिनिटातच 1.5 किलोचा असा रवा तयार होतो. रव्याला शिरा करायला वेळ लागत नाही, तो पटकन होतो. तर छान असा शिरा तयार झालेला आहे.
तर संध्याकाळी भजनाचा प्रोग्राम असल्यामुळे स्वयंपाक पण लवकर करायचा होता आणि जेवण वगैरे पण सर्वांचे लवकर झाले पाहिजे म्हणून स्वयंपाक पण लवकर झालेला होता. तर ही आमची आजी इंदुबाई वायचळे, तिला आम्ही लहान मोठे सर्वजण बाईच म्हणायचो. तर हिला वारून 6 वर्ष झाले. 11 मार्चला वारलेली आहे ती, पण तिथीनुसार पुण्यतिथी साजरी करतात, त्याच्यामुळे आज तिथीनुसार तिची पुण्यतिथी आलेली आहे 4 मार्चला. आणि आता इकडं सर्व स्वयंपाक झालेला आहे. डाळ, मिरचीचा ठेचा पण केला होता, ही भाजी. आणि आता भजनाला उशीर होईल म्हणून सर्वजण पटापट जेवायला बसून दिले होते, तर जेवणाच्या पंक्ती बसलेल्या आहे.
या जेवायला, या. बोल. या बा. जेवायला आहे शिरा, वांग्याची भाजी, पोळी आणि भात आणि चटणी. चटणी पण आहे. अजून आली नाहीये मला.
आली नाही, आपण घेतली नाही.
मला आवडती, घेतली असती. नाही, खरंच खरंच आवडते.
मी येऊन गेली तेव्हा त्या बाबांनी.
चला तर आता जेवण होत आले. ही शेवटची पंगत बसलेली आहे घरातल्या बायकांची. आता यानंतर भजनी मंडळ जे आहे ते 10 ते 12 15 लोक आहेत, ते येत आहे भजनासाठी. तर भजनाची तयारी चालू आहे इथं. आणि बाकीचं आम्ही सर्वजण घरात आवरत होतो भांडे वगैरे.
बाई समोर मी इथं काही तिथं जख मारून. पण आमचे शिक्षक किंवा तुमचे जरी शिक्षक आले तरी आम्हाला तुमचे नव्हते कधी, मला कधीच तुमचे
आता आणलं म्हणे असं म्हणे.
9 वाजलेले होते. 9 वाजेपर्यंत सर्व आवरून झालेलं होतं आणि थोड्याच वेळात आता भजन चालू होईल. पप्पांना आवड आहे खूप भजनाची, त्याच्यामुळे काही पण प्रोग्राम राहिला तर ते भजन ठेवत असतात रात्री.
भाऊ देणार नाही तर. हॅलो. आमचे जेवण वगैरे झाले आणि पप्पांना भजन करायला खूप आवडतं, त्यामुळे दर पुण्यतिथीला किंवा मग असं काही छोटा मोठा कार्यक्रम असला तर पप्पा इथे नेहमी भजन ठेवता. आणि उद्या पप्पांचा बर्थडे आहे, त्यामुळे आज रात्री 12 वाजता केक कापायचा आहे. मग आम्ही केक आणलाय.
कोण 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 कोणाकडे कोणाकडे?
ननंद भावजांचे भांडण चालू आहे इथं.
झाल्यावर घेऊन राहिली तू.
परत सुरू करा.
ते झालं.
एक ठिणगी पेटव का दुर्वा?
आकाशवाणी एकदाच होते. आकाशवाणी एकदाच.
आजचा आमचा कार्यक्रम झाला, पण त्यात भाऊ काका आणि कुलदीप हे तिघं पण नाही ना. भाऊ काकांना आणि गेले नर्मदा परिक्रमाला आणि कुलदीप गेलाय कॉलेजच्या ट्रिपला, त्यामुळे आम्ही त्यांना खूप मिस करतोय.
तर 10, 10:15 झाले होते आणि आम्ही निघालो होतो घरी, कारण भजन 12 वाजेपर्यंत चालणार होतं आणि दुसऱ्या दिवशी मुलांचे स्कूल होतं, त्याच्यामुळे आम्ही घरी चाललो होतो. आणि दुसऱ्या दिवशी पप्पांचा बड्डे पण होता. तर हे भजनी मंडळ जे आहे, भजनी मंडळातले सर्व पप्पांचा मित्रपरिवार, ते म्हणे आपण 12 वाजता केक कटिंग करू. तर 12 वाजता त्यांनी केक कट केला. पप्पांना पण बड्डे करायला आवडत नाही, पण ते दुसऱ्यांसाठी करत असतात सेलिब्रेट. तर अशा प्रकारे ते भजनी मंडळातील सर्व लोकांनी त्यांचा बड्डे साजरा केला आणि छान असं सर्व कार्यक्रम पार पडला. तर आजचा vlog मी इथेच एंड करते. तर video कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
केक कापू द्या ना, मग फिरवते.
त्याचे सगळे दाजी, सगळ्या गावात त्याचे दाजी. दाजी.